जरा पावसाळे काढूचे लागतील तुमका. आणि समोरच्या माणसाक काय
तो म्हणला त्याका पाठ होती उठ पंढरी आया ते गाणं उठ पंढरीच्या राया.
फक्त म्हणजे दोष देत नाही, शेवटी नवीन असताना असं होता. पण खरोखरच शपथ घेऊन सांगते बुवा, ह्या शिरशेखर बुवांका दाखवा, मी त्यांचे शिष्य म्हणून तुमका सांगते, यांचो विषय झाला, ह्या जरा दाखवा.
नाही असला तर येत असत हे आहे. होय तो हुशार.
अरे ए टाकल्या, मी आयुष्यात म्हणजे कायच्या समोर जो सिनियर बुवा असत ना त्याका अरे करून अजूनपर्यंत नाही बोललेलो आणि म्हणून इथपर्यंत पोचलो. मी परत एकदा तुमका कणेरी बुवा सांगते, शिरशेखर बुवांका विचारून बघा की इतके बारी केले पण अरे तुरे त्यांका कधी आयुष्यात केलेला नाही. ता जो शिकलो तो पुढे गेलो, नाही तर कर्मान मेलो. स्पष्टच सांगते या रंगदेवतेसमोर अति तिथे माती, बरोबर ना. आणि अहिर भैरव आणि ते दोन राग मी जा काय केले ना तर शिरशेखर बुवांका येऊन तुमका दाखवते मी काय केलंय. तर त्यावेळी मी ना त्या व्हिडिओत हसलं, तर काढून बघा मग तुमच्या लक्षात येईल, अरे बुवा इतके मी पावसाळे घातले त्यामुळे माका दोन रागातलो फरक समजता. मुद्दाम माका त्या बुवांचा 100% इतक्या आवडता भगव्यासाठी कायम मी तेव्हा बुवांका विचारून मुंबईत सुद्धा तो गजर बुवा म्हटले जवळजवळ माका वाटतं 7 ते 8 हजार रुपये नुसता त्या गजराकच बक्षीस झालं असत भांडूपका. पण बुवांका सांगून घेतलं होते की बुवा तो गजर माका तुमचो खूप आवडलो, बाळासाहेबांचो कार्यक्रम मी तुमचो गजर म्हणणार आहे. म्हणजे असो मी वागलंय बुवा. आणि शिरशेखर बुवांनी सुद्धा जयराम बुवांनी आम्ही असा वेगळा, कारण दामूदादा वाजवूक असायचे बुवांचं भजन त्यावेळी, म्हणजे जयराम बुवांचे मुलगे. बुवा तिर्लोटकर बुवा तर आमचा काय सांगू तुमका काय विषय आहे तो, पण मी कधीच नाही, मी त्या त्यांच्या आमच्या लाईनीत मीच एकटो मरते असो आहे, बाकी हत सगळे म्हणजे मी नाही असे शिष्य म्हणत नाही, पण डबल बारीच्या माध्यमात मीच आहे जयराम बुवांच्या पैकी आणि असो मरतोय मी. पण तुम्ही माका बोललास तुमच्याकडनं मी काहीतरी शिकलोय आज. काही काही गोष्टी तुम्ही आलाप मारताना काय करत असता मी तुमच्याकडनं शिकले आणि त्याका पुजारी बुवा म्हणतात. आणि ह्यो मरेपर्यंत जोपर्यंत तुमच्या लग्नाची पूजा तेव्हा माका बोलवशाल ना तोपर्यंत मी शिकतच राहणार बुवा.
पण एक मोठं घेऊन जाऊ लागत.
तुम्ही जेव्हा लग्नाच्या पूजेक माका आणि त्यांका ठेवा दुसरो बुवा म्हणून. व ते भारीच ते मगाशी झोपान एवढी मजा घेत होते, काय सांगू तुमका. तिने माका सांगलं नाही पेटवा खदलवा म्हणून.
म्हणून गदलवले.
झोपले नव्हते पण झोपले नव्हते.
बाकी तुमचा त्यांचा आणि माझा किती प्रेम आहे माहिती, व्हॉट्सअप करते माझे.
चॅटिंग करू नका
फक्त त्यांनी सांगताना सांगला नाही 10,000चो मोबाईल चॅटिंग करूचा का तर कर, पण माका फोटो बिटो पाठवला नाही तर मिळतात सुमो बिमोचे. तो खंयचो मोबाईल घेतात काय माहिती, वेगळो वाटता.
है ना.
असून दे.
असं
आणि या चालणार ह्या वयात 100% फक्त जरा बघा तुमचो विषय, प्रत्येकाचा वागण्याचा विषय मी सांगण्याचं काम केले आणि त्या माझा काम हा, कारण बुवांचो फोन मी घेतलं होते बुवा पहिल्यांदा सुरुवातीक फोन घेतला नाही. आणि शिरशेखर बुवांचे वाजपी पण होते माका वाटत ते काय तुमचे बीटगव्हाणातले बुवा, त्यांनी पण बारी माझ्याशी सौंदळ्यात केला नाही. बीटगव्हाणातले मी हां, त्यामुळे मी हां जानशीतले मी तुमका शिरशेखर बुवांच्या शिष्यांत बोलणार नाही. माका मगाच्या बारीत नाही बोललं असते तर बुवा डबल बारी झाली नसती. अगदीच समजा मी काय बोललो नसतं, म्हणून एक दोन पॉईंट घेऊन मी तुमका बोलले आणि त्या बोलाकच हवा होता, कारण त्याच्याशिवाय तुमची प्रॅक्टिस झाली नसती. कारण त्याच्यावर इतके बोललास तुम्ही भारी जबरदस्त, म्हणजे माझ्या टाकल्यापासून नायनाट करून टाकला शाप, इतक्या जबरदस्त बोललास. म्हणजे आणि ही प्रॅक्टिसच हो करी, मध्ये मध्ये खोलीत एकटे राहून बडबडत राहा, म्हणजे म्हणतील लोक खुळो म्हणून, पण प्रॅक्टिस होत नाही. आणि मी करायचो होता, मी स्वतः केलंय म्हणून सांगतोय. असं एकटोच बडबडत असायचो. एखादो विनोद विनोद सांगताना माझ्या पोरग्यांका पण मी आधी सांगान बघतोय, ती जर हसली ना तर पुढे सांगतोय, त्यांका कळलो नाही तर आपण सांगायचो नाही, म्हणजे लोकांका कळणार नाही, आपण समजायचं. ओके, I love you. लगे रहो आणि अरेंज मॅरेजच करूचा, लव्ह मॅरेज माका समजान दे फक्त. काय त्यांका चालत, त्यांनी काय त्यांचो विषय वेगळो असून दे. या ठिकाणी गजर एक दोन कडवे चुकून abhanga घेते आणि संपवते, चालत नाही. त्यांचा गाणं म्हणतात तर काय तुमका येता मग जरा ढोलकी त्यांच्यासाठी नाही तर पुन्हा तेवढाच जाता.
त्या उठ पंढरीच्या राय जाताना म्हणा ते काय तसंच नाही का मग जागो होय ना.
हा सुन साहेब असून प्यारी कधून. आज तुमका रेंज नाही वाटत, रोजच्यासारखे मूडमध्ये नाही असतो तुम्ही.
काय ह्या नाही ना.
आज माझं म्हणण्याचा उद्देश तोच होतो, मी रेंजचा बोलले.
नको सून साहेबा सून नको.
नको.
हा, तुमचं नाव काय तर माका सांगा.
चंद्रशेखर राऊत.
एक आपलं त्यांच्यासाठी त्यांका समाधान वाटा काय म्हणून. शिवरायांचे ते खास चंद्रशेखर.
राऊत.
चंद्रशेखर दादाले नावास कोकणचेच आहेत ना. या गरवाडीत एकच वादा आमचा चंद्रशेखर दादा, एकच वादा आमचा चंद्रशेखर दादा, एकच वादा आमचा चंद्रशेखर दादा, एकच वादा आमचा चंद्रशेखर दादा.
शिवरायांचे ते खास, चंद्रकांताचे नावास, शिवरायांचे ते खास, चंद्रकांत दादाले नावास, या आगरवाडीत एकच वादा आमचा चंद्रशेखर दादा, एकच वादा आमचा चंद्रशेखर दादा, एकच वादा आमचा चंद्रशेखर दादा, एकच वादा आमचा चंद्रशेखर दादा.
बस गाणी मी खूप म्हणू शकते. मी तर मगाशी म्हणणार होतो या नटीने मारली मिठी, पण नको, ही बारीक जशी नाही म्हणून प्रॉब्लेम मध्ये येईल. त्या 2020त ना ऑर्केस्ट्राच लावला होता गुंड्यांनी. मी परवा जवळजवळ 25-30 गाणी झाली असती. कायव सांगत ना तुमच्यासारखं माणूस तरी. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं,
तुझ्या
तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. शेजारची काळी मैना लागली डोलायला, देवा लागली डोलायला.
देवा नवीन पोपटा लागला मिठू मिठू बोलायला, देवा नवीन पोपटा लागला मिठू मिठू बोलायला. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, तुझ्या ग बोलण्याला आता मी मानलं. शेजारची काळी मैना लागली डोलायला, देवा डोलायला, जेव्हा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, जेव्हा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला.
आजच माझा झालाय पगार, रोखच घेईन नको उधार. गोष्ट पटली पटकन उठली, डाव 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 डाव. गोष्ट पटली पटकन उठली, अशी प्रथा मी गाजवली, अशी प्रथा मी गाजवली.
जेव्हा रात्री अंडीने जेव्हा घंटीनी वाजवली, जेव्हा रात्री अंडीने जेव्हा घंटीनी वाजवली.
तुझा रे इकडे gundu buva तिकडे, तुझा रे इकडं कणेरी बुवा तिकडं, या कणेरी बुवाच माझ्या शिवाकडं, या गुड्डू बुवाच माझ्या शिवाकडं. एका रात्रीची गंमत पाहण्या, डाव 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 डाव. एका रात्रीची गंमत पाहण्या गर्दी जाहली, बघा गर्दी जाहली. या आगरवाडीत
डबलबारी रंगली, या आगरवाडीत डबलबारी रंगली.
विठ्ठल विठ्ठल रखुमाई राई रखुमाई, विठ्ठल विठ्ठल रखुमाई राई रखुमाई.
विठ्ठल विठ्ठल रखुमाई आई रखुमाई, विठ्ठल विठ्ठल रखुमाई आई रखुमाई.
पंढरीच्या जगजेठी उभा विटेवरी,
उभा विटेवरी, उभा विटेवरी,
कासे पीतांबर कस्तुरी ललाटी,
कस्तुरी ललाटी, कस्तुरी ललाटी.
गळा तुळशी गळे हार दृष्टी भक्तावरी,
दृष्टी भक्तावरी, दृष्टी भक्तावरी,
दृष्टी भक्तावरी.
दृष्टी भक्तावरी, दृष्टी भक्तावरी.
टिळा केशरी करकटावरी जगाला उद्धरी.
विठ्ठल विठ्ठल रखुमाई आई रखुमाई, विठ्ठल विठ्ठल रखुमाई आई रखुमाई.
माय पित्याची सेवा करी.
पुंडलिका घरी, पुंडलिका घरी.
भक्ती पाहून विठू आला त्याच्या घरी.
आला त्याच्या घरी, आला त्याच्या घरी.
पीठ फेकुनी सांगे राहा उभा विटेवरी.
उभा विटेवरी, उभा विटेवरी.
पीठ फेकुनी सांगे राहा उभा विटेवरी.
उभा विटेवरी, उभा विटेवरी.
क्षणभर म्हणता उभा राहिला युग्याचा वीट झाली तरी.
विठ्ठल विठ्ठल रखुमाई आई रखुमाई. विठ्ठल विठ्ठल रखुमाई आई रखुमाई.
सकुला करायची होती पंढरीची वारी.
पंढरीची वारी, पंढरीची वारी.
सासूने खांबा ठेविले सकुला बांधुनी.
सकुला बांधुनी, सकुला बांधुनी.
न मिळे दर्शन म्हणून दुखी करी विनवणी.
करी विनवणी, करी विनवणी.
न मिळे दर्शन म्हणून दुखी करी विनवणी.
करी विनवणी, करी विनवणी.
सकू होऊनी विठुरायला तो बांधूनी.
विठ्ठल विठ्ठल रखुमाई आई रखुमाई. विठ्ठल विठ्ठल रखुमाई आई रखुमाई.
शिवराय झाले दंग तुकोबा कीर्तनी.
तुकोबा कीर्तनी, तुकोबा कीर्तनी.
शत्रूने घातीला वेढाना जाणी मनी.
ना जाणे मनी, ना जाणे मनी.
यौवन म्हणती का पर शिवबाच्या बांधुनी.
शिवबाच्या बाजूनी, शिवबाच्या बाजूनी.
यौवन म्हणती का पर शिवबाच्या बांधुनी.
शिवबाच्या बाजूनी, शिवबाच्या बाजूनी.
अल्ला अल्ला तोबा तोबा झाले चित्ती शिवबावानी.
विठ्ठल विठ्ठल रखुमाई आई रखुमाई. विठ्ठल विठ्ठल रखुमाई आई रखुमाई.
हजामत करीसे ना राजा दरबारी.
राजा दरबारी, राजा दरबारी.
पूजेला बसला नाही राजा बोलवी द्वारी.
राजा बोलवे द्वारी, राजा बोलवे द्वारी.
उशीर झाला द्या फेकून राजा फरमान करी.
राजा फरमान करी, राजा फरमान करी.
उशीर झाला द्या फेकून राजा फरमान करी.
राजा फरमान करी, राजा फरमान करी.
न्हावी बनून धोपटी लावून विठू आला राज दरबारी.
विठ्ठल विठ्ठल रखुमाई आई रखुमाई. विठ्ठल विठ्ठल रखुमाई आई रखुमाई.
विठ्ठल विठ्ठल रखुमाई राई रखुमाई, विठ्ठल विठ्ठल रखुमाई राई रखुमाई. लक्ष्मी सारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंद, राधा गोविंद रखुमाई पांडुरंग. लक्ष्मी सारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंद, राधा गोविंद रखुमाई पांडुरंग.
सीतारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंद, राधा गोविंद रखुमाई पांडुरंग. लक्ष्मी सारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंद, राधा गोविंद रखुमाई पांडुरंग.
लक्ष्मी सारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंद, राधा गोविंद रखुमाई पांडुरंग. लक्ष्मी सारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंद, राधा गोविंद रखुमाई पांडुरंग.
लक्ष्मी सारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंद, राधा गोविंद.
आ आ आ आ
जयंती जुना वाटता ना.
विठ्ठल नामाचे लाविले लाविले दुकान, विठ्ठल नामाचे लाविले लाविले दुकान, सर्वांचे होण्यासी कल्याण, सर्वांचे होण्यासी कल्याण, सर्वांचे होण्यासी कल्याण.
विठ्ठल नामाचे लाविले लाविले दुकान, विठ्ठल नामाचे लाविले लाविले दुकान, सर्वांचे होण्यासी कल्याण, सर्वांचे होण्यासी कल्याण, सर्वांचे होण्यासी.
पाहुनी गिराईक देतो सदैव, पाहुनी गिराईक देतो सदैव,
पाहुणी गिराईक देतो सदैव, पाहुणी गिराईक देतो सदैव.
घेणाऱ्याचे घेणाऱ्याचे उघडेल उघडेल दैव, घेणाऱ्याचे घेणाऱ्याचे उघडेल उघडेल दैव.
घेणाऱ्याचे घेणाऱ्याचे उघडेल उघडेल दैव, घेणाऱ्याचे घेणाऱ्याचे उघडेल उघडेल दैव. सर्वांचे
सर्वांचे होण्यासी कल्याण.
सर्वांचे होण्यासी कल्याण, सर्वांचे होण्यासी कल्याण.
रंकाचा तो राव होईल सत्वरी, रंकाचा तो राव होईल सत्वरी,
रंकाचा तो राव होईल सत्वरी, रंकाचा तो राव होईल सत्वरी,
रंकाचा तो राव होईल सत्वरी, रंकाचा तो राव होईल सत्वरी.
रंकाचा तो राव होईल सत्वरी, रंकाचा तो राव होईल सत्वरी.
घेणारा हो पाहिजे विचारी, घेणारा हो पाहिजे
येणारा ओ पाहिजे विचारी, येणारा ओ पाहिजे विचारी.
पाहुणा झालो येथे वस्ती, पाहुणा झालो येथे वस्ती.
पाहुणी आज आलो येथे वस्ती, पाहुणी आज आलो येथे वस्ती.
देतो भाविकांना वस्तू स्वस्ती, देतो भाविकांना वस्तू स्वस्ती.
देतो भाविकांना वस्तू स्वस्ती, देतो भाविकांना वस्तू स्वस्ती.
सर्वांचे होण्याची
सर्वांचे होण्याची कल्याण, सर्वांचे होण्याची कल्याण.
जयदास म्हणे घ्या सुविचारी, सुखी व्हाल सर्व परी. जयदास म्हणे घ्या सुविचारी, सुखी व्हाल सर्व परी.
जयदास म्हणे घ्या सुविचारी, सुखी व्हाल सर्व परी. जयदास म्हणे घ्या सुविचारी, सुखी व्हाल सर्व परी.
जयदास म्हणे घ्या सुविचारी, सुखी व्हाल सर्व परी. जयदास म्हणे घ्या सुविचारी, सुखी व्हाल सर्व परी.
जयदास म्हणे घ्या सुविचारी, सुखी व्हाल सर्व परी. जयदास म्हणे घ्या सुविचारी, सुखी व्हाल सर्व.
विठ्ठल नामाचे लाविले लाविले दुकान, विठ्ठल नामाचे लाविले लाविले दुकान.
सर्वांचे
होण्याची
सर्वांचे होण्याची कल्याण, सर्वांचे होण्याची कल्याण. विठ्ठल नामाचे लाविले लाविले दुकान, विठ्ठल नामाचे लाविले लाविले दुकान. सर्वांचे होण्याची कल्याण, सर्वांचे होण्याची कल्याण, सर्वांचे होण्याची
होण्याची कल्याण, होण्याची कल्याण, होण्याची कल्याण. या ठिकाणी पुन्हा एकदा या आगरवाडीतील सर्व ग्रामस्थांचे मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. कणेरी बुवा, तुम्हाला काय चुकून बोललो असेल तर मनावर घेऊ नको. रात गई बात गई. त्या बुवांचे पण पुन्हा एकदा आभार मानतो. आमच्याकडनं काय चूक झाली असेल तर माफी असावी. तुम्हा सर्वांना उदंड आयुष्य लाभो अशी त्या विठ्ठल रखुमाईच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी भजनाची सांगता करतो.
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ.
हरी विठ्ठल तुकाराम महाराज की जय.
दोन्ही बुवांचा जय जयकार हो.